बघ मासा कसला होता काही त्या ओढीची समोर बसला नाही. साईज बघा ओढीची, पाला बघ एकदाच काम पच्चीस. मासा पाय कमी आहे.
येतो बाकी गोल्ला मजा असं
हे बघ कसली मोठी वरस आहे, दाखवा अशी सरळ.
फ्राय केली ना का लागतं का ओली?
हा येऊ बघ उतारा नसेल
हा हो बघ आहे तर.
आरसा
येऊ बघ रास बघा. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज आपण आलो ना तो आपला मोठा खड्डा आहे तिथं ऑलरेडी आता वावरा टाकून आलो आहे. झालं म्हणजे आरो पेरा मारणार आहो, पेरा मारलाय, ज्या मावरा भेटणार आहे म्हणजे मासं बोला जितारा आहे त्याच्यामध्ये भेटला तर भेटला किंवा वरस बिरस असं आहे काय ना मिक्स मावरा आहे, जे भेटेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करी. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, अशाच भारी भारी व्हिडिओ तुम्हाला नेहमी येत राहतील. तर चला आता आम्ही पेरा टाकलाय, आता पेरा खेचायला सुरुवात करतो. वावरा टाकायला गेली सुरुवात बघताय डायरेक्ट मालकाला धंद्याला मालकाला सांगलाय तू वावरा जेवून जा.
चालू आहे.
हां एक जिताडा दिसलाय आम्हाला तिथून वर वरनं बघितला जिताडा दिसलाय आणि इंग्लिश मासं भरपूर आहेत आणि चरबत. तर बघू काय भेटतंय चरबत जितारी हाय त्याचा डायरेक्ट पेरास वरतून डायरेक्ट रिकामा करतो. बघताय आता एके साईडला जाला खेचत खेचत आणलाय. हा तू तयास थांब, हा त्या खनी बाब असेल चरबत ना चरबत त्या खनी. तर असा आपण साईड साईडनं पूर्ण बघू शकता अख्खा पेरा खेचत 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 आणलाय. पाणी एकदम ट्रान्सपरंट आहे. जाऊ दे जाऊ दे तू जाल झे पहिला करायला. एकदम ट्रान्सपरंट पाणी आहे बघू शकताय.
दिसतंय
होय होय ये इकडे बसवी ते
काय बसू मी आवरा मोठा कर
नाही करायला जेवायचा आहे तो
गोळ्या गोल करतस ना.
आहे ते तनशी पुरवरते खरं आता, कारण ये जिटांवर ठेवून फायदा नाही र. तनशी वर वर
अटकला अटकला
येऊ बघ मासा बघ खरं चाललंय हो पुरं.
गेला गेला बघ अटकला बाई जरा
येऊ बघ मासा बघ चाललंय हो पुरं.
मासा करते बाई दिसताना टाकला बघा फरफर बघा
येऊ बघ मासा कसलं आता काही तो बघ आला बघ खरं
बघ पोल बघ एका दिसताना उभं वराबा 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 गेला गुतला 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 होता गुतणार नाही.
गुत्ताचा नाही त्यान.
चल त्याला पे डायरेक्ट.
नाही यो डायरेक्ट अख्खा आहे ना रे. फक्त या वडची समोर बसला नाही.
बघ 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 बघ
साईज बघा वडची, पालाला बघ वडची साईज आहे का काय ती,
कारण तू यारा थोडा जागा होता मग पाक म्हणून तरी थांब गाऊन गाऊन गावणार नाही तो.
कसली मोठी साईज आहे. चला आता आपला आरवलाय सगळा बघताय, सगळा आरवलाय.
जा पाक आणि जा
आता मजा बघा फक्त. पागाशी आता धरायला सुरुवात करू.
झाला गेला बघ.
झाला झाला एक भूत पडला होता म्हणत्या,
मला मासा पकडा
मोठा मासा भरलाय त्याला.
पाहिजे बघ.
चालूच आहे. Tilapia tilapia
मस्त आहे, कडक आहे.
पहिलीच बोनी.
इधर भी है Tilapia,
तो नऊ येऊ ना आता जी.
मस्त साईज आहे. तो एक मासा आहे, जोडी, एक जोडी कपली, एक जोडपा पिशवीन दाखवतो.
ती पण डायरेक्ट येते, डायरेक्ट येते.
हा
मी मासाच टाकते जाऊ दे.
एक जोडपा पिशवीन हे बघताय, एक जोडपा आला हे पागान.
या कॅन पण बट भरपूर पडलं.
मासं भरलं असेल ना याच्यात पक्क.
दोन तीन तरी असते ना वाटते.
उभं वरती कसला आलाय बघ.
ओ
मासं वरती आलं बघ, काम पच्चीस झाला डायरेक्ट.
व्हिडिओ काय अर्थ नाही
चालू आहे
मास बघ कसलं भारी आलं.
ताकद आहे मसाला काय बनवतात ना.
आप मास
कमी चार एक मसालन, चार पाच मसालन
तो सोड.
करू परत जाऊ बोलतो
ते बरोबर तसं
यो येऊ ना.
घ्यायचं. ओके
तूच काय देतात
मासा भरलाच नाही होता.
मासं एकदाच खपणार, काहीच नाही राहणार.
यो ग्रीनचा मासा वाटण
योग्य सगळं मसात आपले दास्तानाचे याच्यावर ते
गटार होता.
एक रे
बघूर आहे का?
हे बघ तांबू तांब आहे ना असं.
काय नाही बघूर मस्त घेतो ते घेतो
एक काम पच्चीस वाटतं एकदाच एकदाच काम पच्चीस.
ओ ओ
अर्धा ताम Vada काम पच्चीस.
बघ आता एक आहे Vada आहे ना.
Vada आहे. हां त्या बाजूला जाताला Vada आहे.
मासाची साईज बघ.
अं, तीन महिन्याचं Masa आहे ते.
Masa आहे काय काय सासा आहे.
बंद केलास?
तीन महिन्याचं नाही चालू आहे.
चालू चालू
तीन महिन्याचं Masa आहे ते. गाबुलीचं आहे का बघ.
तोंडा नसते लगेच समजते. हे बघ कसला आहे Masa बघ Masa.
कनू माझ्या डोक्यावरच बांधव
नको नको.
का माहिती आहे
हे बघ डोक्याला बंद असतं गव्हाचं नाही. आज मासं खपलं तुझं समजायचं ते खपलं समजायचं मासं ते. टच करताय हो बघता ढेंगांशी गेला वडापाव.
कनू हां
वार मग
मासे कधी आलं ते खाली खाली
काय बनवता बनवता इथं आला काय त्याला पाडीत नाही काय
खपतान का नाही. आ जितारा झाला जितारा येतो.
इकडं आहे बघ ते बघ
नाही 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 Vada
Vada
वरा मोठा वरा केड्डी केड्डी धरू का तिला
ओ केडी केडी ते केडी
जा जा अख्खी झाला पिंडले बिल तर झालं.
थांब चालू त्याचा जाऊ नको तसं जाऊ नको.
ते वल्ला गळत रे.
हे कमी आलंय मस्त एकान ना असं नाही. सगळ्यांची साईज एकदम जबरदस्त आहे ना. सगळं वजन लागतं ना हाताला. जार जार मालकाने लय खावायला दिलाय.
मासा तो मोठा बघ आला तो परवा तर घेतो जसं म्हणजे इतर भरलं मोठा कार्ती बा
यो काय पाय कनी पुरलाय र
Masa असेल
का बुरी मारू यार. Masa पाय कनी आहे त्याला करल असं ना. आम यान काय पहिला बघू दे.
कुठे प्रॉब्लेम कर
Vada असला हातावर उडला असंच. अरे पण का पण Masa हो तुम्ही जितार नाही तुम्ही. काम पचीस.
वराबर वरा
आ हा हा काय रे दगड आहे.
तूने उधर मारी, मैं इधर मारी.
आय मार आय मार समोर.
नको, मी काय नाही मारत, तू नको नाव सांगू, तिथे नको बनवू म्हणा.
नाही तया काय सांगतो माहिती का,
तो पाक नाही रे, पाक खपलाय रे ह्यो. पण हल्ला मासून जाते त्यांना.
मासन त्याला बोलू तर मी मासाना पाक जे भरा.
मी जरा मनास परवा गॅरंटी गॅरंटी भरलाय वाटत
Vada किधर घुस गया सब.
पारला तुझा
होय फारला पाक. हा फारला यो बघ,
मना काय आवर आलाय मग या संसार मना काय आलाय मग मासा आला एक
फारला फारला बघ. होय डायरेक्ट समोरची गेला ना,
पाक मारला तो रेकॉर्ड असेल.
डायरेक्ट पाक फारला. रेकॉर्ड म्हणजे रेकॉर्डच केला यांनी. सम यो बघ, यो हारला बघ, टॉक्या नावाच्याला घुसला.
माझा काय करतो मग
तुझा दिसाचा नाही.
तू नाही तर
काय म्हणजे
मासाची साईज बघ.
लय वर्षाला भेटलं नाही, लय वर्षाला भेटलं ना, पहिले भेटेल तरच.
ए मग आला अजित आल्या.
वाढावलाय पण थांब
Vada आहे तू, मोठा Vada आहे काय त्याला? Vada येऊ नाही,
हो काय तो
नाही
किल्लोचा Vada आहे, किल्लोचा. येऊ बघ मासाची साईज बघ.
हा
त्याला Vada भेटला बघ, त्याला Vada दाखव. होय किल्लोचा Vada आहे, किल्लोचा. असं तसं नाही,
Vada आहे का काय हो
पाव आहे बघ.
बाहुबली ठेवते आता लय दाखवला किती वर दाखवायचं अजून बाहेर बाहेर गारला मी डायरेक्ट पाग कशी काय
जाल एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट पडलाय जाल.
तर पडला बघ, पडला बघ.
जाल
Masa आहे या बाजूला पण आहे.
तुझ्या नाही ना परला ना चितारा.
बाहेर काय सोडत आहे ना
मी सांगते ना तुला ठुसकीव नाही आवाजी
असं केलं का जाम
करी, कारण मी ती एक एक ठुसकी होऊन समजला. लय पावर आहे त्यांची. माहिती आहे तो
यो तो बस दोनला मजा असं
तुला कधी भेटलेला?
नाही
अग नाही उचलेला बरा असा बारका असेल काहीतरी, Vada बिडा मोठा Masa बिसा आला असेल. Masa आहे का बारका
मस्त आहे त्या बाजूला दोन आहेत.
दोन दोन
मोठा वाटतं रे. मासं कपत नाही रे, कधी धर मासं. इंग्लिश इंग्लिश
ते बघ पार ते बघ
मासांचे तोंडान बोट घालायचा म्हणजे मा
आया परला ना तर एक मिनिटात जांब देईल बघ आवश्यक पाण्यान.
जांभई दिल.
गेला माझ्या पायाला लागून त्याला.
काय बोलतो
समजा जाऊ नाही कधी तारेला म्हणून आवरा सांगते ना, तुला माहिती आहे ना मी असं काही सांगी नाही.
केलं ती ती बकरीच ते ब बकरी केली तिची.
ती तिला मेली आता सोडली तरी तरवल ती, आता सोडली तरी तरवल काय रे.
जय श्रीराम. चल फ्राय केली ना का लागतं का होली?
हे बघ कसली मोठी वरस आहे, दाखवा अशी सरळ.
हा मग बस बस बोलूच नको आता.
चांगली एक नंबर.
काट्यांचेच आहे काटा.
वर तुला
Vada Vada
वडापाव यो बघ
बंड्या निधरा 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 निधरा
Masa सीन मास.
पाय पाय
अरे वरती घे. इंग्लिश Masa उरला बघ वर्षी
तुझी ताराचे
उतारा नसेल
हो बघ आहे तो
काय.
सर्ब वाला जे तुझं ते सर्ब सर्ब करत होतो तुझी ताराचे
अरे पाय घेतले Masa आहे.
चला आटापला बाजार डायरेक्ट ना.
आटापला
Masa खपलं ना डायरेक्ट. परत तुला बोला नको असं धर, काय असं धर.
ये आज शिकार आता पाहिजे तेवढी. खार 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 खार
टाक फक्त.
भेटला तो
ओके आला आला बघ,
आला बघ आता गवला.
पिरा काय बघतो पिरा
साईज बघ कसली त्याची.
लागलं नाही मध्ये.
आणि त्या माझा पाक घेऊन इकडं.
बाबा बाबा काय यो बाहुबली आहे नव्हता बरोबर बोलला.
कसला मोठा आहे तो.
एक किलो बोललो ना मी, नुसताच नाही बोललो. काटा लागला झोपायला लागल.
त्याच्यात दोन वरा
तो डायरेक्ट घरावर आ.
आरसा
आरसा तक्र नाही, हा अकरा पहिला.
अकरा
आरसा
ए बिबट्याच्या हरकत बघ अंगावर. सगळा मावरा धरून झालाय. एक जितारनी शेवटपर्यंत आमचा जीव कारला, पण तो कुठं बसलाय ना भेटलाच नाही, शेवटपर्यंत नाही भेटला. तर त्याच्यासोबत जो मावरा दिलाय ना, मास वड वेगळा सगळा क्वालिटी मावरा आहे. वडांची साईज एकच Vada दाखवीन, पण साईज बघा. आता सगळं बदलून दाखवतोय, कधी भेटलं ना ते दाखवतोय. गोण बघ, ही शंभर किलोची गोण. अर्धी जवळशी
जवळ क्लोज.
ही बघ रास बघा, मावऱ्याची रास
बाहुबली का
कसली आहे बघ रास मावऱ्याची. आले ये साईडला.
हे बघ, हे वडांची साईज बघा. आता यो Vada बघा, तोंड गायब होईल, तोंडाच्या पेक्षा मोठा Vada. हे असलं वड असतं का, हे बघ वितन पुण्य माव दीड वीत त्याची नुसती लांबी आहे वडाची, रुंद ब वितभर रुंद आहे नुसतं. हे बाकीचं मास वड आणि यो सरबा. चला ही अशी व्हिडिओ. वरस काटेरी असतं पण खावला एक नंबर असतं. Vada काय आण जरासा. तर ही अशी होती व्हिडिओ. शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल.
बोल.
तर तुम्ही आता बघ
आपल्यासोबत एक भाई आहे, त्याचा चॅनल आहे, काय नाव आहे चॅनलचा?
बड्याच्या टॉट्स. आणि मी पण पहिल्यांदाच आलोय अं, बेलपाडमध्ये. असं काही मी माझ्या गावात पण बाजूला समुद्र किनारा पण आहे, पण मी तिथं काही जात नाही. पण पहिल्यांदा मी दरवेळी बघित असाल मी बेलपाडला येत असतो, माझ्या स्टेटस असतातच. आणि माझ्या मित्राने सांगितलं आपला तला पण आहे आणि त्या तल्यामधले मासे पकडायचे, त्यासाठी त्यासाठी मी आलेलो आहे. आणि इथं मला भेटलेलं आहे Mi Belpadkar, खास एकदम म्हणजे प्रसिद्ध युट्यूबर. <laughs> पहिल्यांदा भेटलो जरा.
मग मागशील मागशील. तर चला ही अशी होती व्हिडिओ. असा मासांचा काढला काम. व्हिडिओ आवडली असेल आवडली असेल एकदा लाईक करा आणि भाई चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
चला भेटू आपण असे का व्हिडिओमध्ये. बाय.